नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भाची एक अतिशय सोपी, साधी पण चवीला अप्रतिम अशी रेसिपी, सावजी डाळकांदा. तर बेसिकली ही डिश म्हणजे विदर्भातल्या प्रत्येक घरात बनते. हे काय हे एक कम्फर्ट फूड आहे तिकडे आणि आम्हीही घरी कधी कधी बनवतो. जेव्हा घरी काही स्पेशल बनवायला नसेल तेव्हा आपण ही डिश बनवतो. तर चला आपण बघूया की या डिशसाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागत आहेत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे कोथिंबीर कापून, दोन कांदे घेतलेले आहेत, दोन ते तीन कांदे आहेत. या रेसिपीसाठी आपल्याला कांदा जास्त लागणार आहे कारण की ही डाळ कांदा आहे. जिरे घेतलेले आहेत दोन चमचे, दोन टमाटर कापून घेतलेले आहे, लसूण आहे घेतलेला आपण याच्यामध्ये आणि कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे. तर कोथिंबीर आपण तुम्ही बघत आहात बारीक चिरून घेतलेली आहे, टमाटर बारीक चिरून घेतलेले आहेत, लसूण साईडला घेतलेला आहे. आणि जसं मी म्हटलं याच्यामध्ये कांदा एक मेन भूमिका पार पाडतो, तर जास्त कांदा आपण कापून घेतलेला आहे. आणि इन्ग्रेडियंट्ससाठी आपण घेतलेले आहे मीठ घेतलेलं आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे दोन चमचे, हळद एक चम्मच घेतलेली आहे, धनिया पावडर दोन चमचे आणि घेतलेला आहे लाल मिरची पावडर दोन चमचे. हे सगळे आपण घरातले इन्ग्रेडियंट्स आहे, मसाले आहेत तुम्ही बोलू शकता. आणि ही आहे पेस्ट आपल्याकडे, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट आहे. आणि हे पे हे आपलं मेन इन्ग्रेडियंट्स असणार आहेत जे आपल्या रस्स्याला चांगला बेस देणार आहे. तर हे मसाले आपले आपल्या भाजीमध्ये ॲड होणार आहे, आपल्या रस्सा भाजीमध्ये. तर सावजी डाळीची भाजी ही विदर्भ साईडला भरपूर फेमस आहे. जसं मी म्हटलं आम्हीही कधी घरी बनवतो. आणि इकडे आपण घेतलेले आहे दोन वाट्या डाळ भिजवून घेतलेल्या आहे. चार ते पाच तास आधी तुम्ही ही वाट ही डाळ भिजत घालायची आहे. भरपूर पौष्टिक डाळ आहे, चना डाळ आहे ही, हरभरा डाळ आपण बोलू शकता. ही चार ते पाच आपण भिजत चार ते पाच तास आपण भिजत घातलेली आहे आणि भरपूर पौष्टिक डाळ आहे. लहान मुलांसाठी तर ही डिश काही बोलूच नका, प्रोटीनयुक्त आहे ही डिश. आणि तर चला आपण आपल्या पुढच्या स्टेपकडे वळूया. तर पुढच्या स्टेपमध्ये आपले सगळे इन्ग्रेडियंट्स जाणार आहेत कढईमध्ये. तर येस, स्टार्टिंग विथ ऑइल. आपण जास्त तेल घेतलेले आहे, तीन चमचे तेल घेतलेले आहे कारण की या डिशसाठी भरपूर जास्त तेल टाकतं. त्यानंतर आपण घेतलेला आहे जिरे, खडा मसाला घेतलेला आहे, मोठी विलायची, दालचिनी, तमालपत्री घेतलेली आहे. हे सर्व खडे मसाले आपण पहिले ॲड करून घेतलेले आहे. चांगले परतून घ्यायचे, तेलाला चांगला बॉईल येऊ द्यायचा आहे. तुम्ही बघतच आहात एकदम तडका आलेला आहे तेलाला. जिरे चांगले आपण फ्राय करून घ्यायचे, सगळे मसाले आपण चांगले फ्राय करून घ्यायचे. हे खडे मसाले आहेत. आणि तेल ऑब्व्हियसली हे तुमच्यावरती आहे डिपेंड की तुम्हाला किती तेल घ्यायचं आहे. कोणी हेल्थ कॉन्शियस असतं तर बेसिकली ह्या डिशसाठी तेलाची रिक्वायरमेंट जास्त असते. चांगला तवंग येतो, रस्सेदार बनते आणि तर्रीवाली डाळ अशी बोलू शकता आपण. त्यानंतर आपण टाकलेला आहे अ, कांदा, कांद्याचं पण रिक्वायरमेंट ह्या डिशसाठी आपल्याला भरपूर आहे. कांदा म्हणजे डाळ कांदा म्हटल्यावरती कांद्याची रिक्वायरमेंट तर येणारच. तर हे एक आपलं मेन प्रोडक्ट बोलू शकता, ते आपण मिक्स करून घ्यायचंय. तर कांदा स्लो फ्लेमवरती आपण जेव्हा ऍड करतो तेव्हा स्लो फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. Make sure you do that. आणि तो हळूहळू आपण मिक्स करून घ्यायचा आहे. अ, कांद्या पिंकिश ब्राऊन होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपण बोलतो ना गोल्डन ब्राऊन, अ, त्या लेवलला नाही होऊ द्यायचा आहे, पण पिंकिश होऊ द्यायचा थोडा. आणि वेट करायचा आहे जोपर्यंत कांदा गोल्ड हा पिंकिश ब्राऊन होत नाही. Pinkish brown as in like की थोडासा अ, कांदा फ्राय झाला पाहिजे, तर ते आपल्याला डोळ्यांनी बघितल्यावर समजून येतं. तर तुम्हाला असं म्हटलेलं आहे ना मी की हे सगळं अंदाजावरती असतं. जे एक्सपिरियन्स कुक असतात अ, त्यांना सगळ्या गोष्टी समजतात. हे आम्हाला आईने सांगितलंय, तर अ, तो मेसेज मी कन्वे करतोय तुम्हाला. तर हे प्रॉपरली आपण मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये आता टेस्टनुसार मीठ ऍड केलेलं आहे. आपला कांदा तर चांगला फ्राय झालेला आहे, मसाले फ्राय झालेले आहेत. मिठानंतर आपण घेतलेला आहे लाल मिरची पावडर, लाल भडक मिरची पावडर आहे. त्यानंतर आहे धनिया पावडर घेतलेली आहे दोन चमचे, अ, हळद घेतलेली आहे एक चम्मच ह्याच्यामध्ये, आणि अ, मालवणी मसाला हा ऍड केलेला आहे. तर basically just to inform you, हे सगळे मसाले आपण घरी बनवलेले आहेत, बाहेरचे काहीच मसाले आपण यूज करत नाही आहोत. अ, तर हे सगळे मसाले आपण घरी बनवलेले आहेत, जे पावडर फॉर्ममध्ये तुम्ही बघत आहात. हळदीपासून ते धनिया पावडरपर्यंत, मालवणी मसालापासून ते लाल मिरची पावडरपर्यंत. तर तुम्हाला माहिती असेल की अ, बाजारात भरपूर भेसळयुक्त मसाले असतात आणि घरच्या बनलेल्या मसाल्याचा अ, स्वादच वेगळा असतो. तर आपण आता अ, मसाले परतून घेतलेले, तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अ, आपण टमाटर ऍड केलेले आहेत. टमाटर पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. अ, मसाल्यामध्ये ते मॅरिनेट होतात, एक जीव होऊ द्यायचं आहे सगळे, आणि चांगलं त्याला अ, फ्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचे टमाटर. तर आपला टमाटर आणि सगळे मसाले फ्राय झालेले आहेत प्रॉपरली. आता आहे मेन इन्ग्रेडियंट जी आहे हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ आपण ऍड केलेली आहे याच्यामध्ये. तर हरभऱ्याची डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. चांगला कलर आलेला आहे आणि मसाला तर वास एकदम सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. म्हणजे मला माहिती नाही किती जणांचा एक्सपिरियन्स आहे, पण किचनमध्ये जर गेलं आणि असं काही उभं राहिलं, अ, की असा तोंडाला पाणी सुटतं. तर, अ, येस, मी तर, अ, फूडी आहे, मला ब-, सगळ्या गोष्टी खायला आवडतात. अ, तर येस, आणि या आपले हे, अ, डाळ आता चांगली फ्राय झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी पण ऍड करणार आहोत. तर, अ, पाणी आपण साईडला साईड बाय साईड आपण गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती.
पाणी एकदम गरम झालं तेव्हा आपण ऍड केलेलं आहे आपल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये, आपल्या मसाल्यांमध्ये. तर तुम्ही बघू शकता चांगला तवंग आलेला आहे, गरम पाणी ओतलेलं आहे. तर आपल्याला हे दहा मिनिटासाठी बॉईल होऊ द्यायचंय. दहा ते पंधरा मिनिटाचा टाइम पकडून चालायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटं, येस. तर हे बॉईल होऊ द्यायचंय. आता आपली सावजीची डाळ, जी हरभऱ्याची डाळ, डाळीचा डाळ कांदा आहे तो चांगला शिजलेला आहे. वास तर, सुगंध तर एकदम छान दरवळतोय. मला तर भरपूर भूक लागलेली आहे. तर रेस्टॉरंटमध्ये जशी होते तशीच भाजी झालेली आहे. मी टेस्ट करून बघितलंय थोडंसं आणि येस, मला तर आता भूक लागली. लवकरात लवकर मी जेवायला बसतो. पण सर्वप्रथम ह्याला आपण तुमच्यासाठी सर्व करून घेऊया एका बाउलमध्ये आणि गार्निश करूया आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करतो मी कशी झाली डिश. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की भरपूर प्रोटीनयुक्त भाजी आहे, लहान मुलांसाठी भरपूर पोषक भाजी आहे. तर ही भाजी तुम्ही घरी बनवू शकता लंच नाहीतर डिनरच्या टायमाला. भाकरी बरोबर तर भरपूर ऑसम लागते ही डिश. राईस बरोबर खाऊ शकता, लंच डिनरसाठी परफेक्ट ऑप्शन आहे. तर ही आपली भाजी चांगली तयार झालेली आहे, तिला कट आलेला आहे बाजूनी, बॉईल झालेली आहे. तर ऑलमोस्ट आहे आपण दहा मिनिटं ठेवलेले ना, दहा मिनिटं आपण गॅसवरती ठेवलेलं. तर आपण हिला आता काढून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. आता तुम्ही बघू शकता आपली सावजीची डाळ तयार आहे आणि खाण्यासाठी तर भरपूर टेस्टी झाली आहे. ही आपण अशी सर्व करून घेतलेली आहे आणि ह्याला आपण गार्निश करणार आहोत कोरिएंडर, कोथिंबीर बरोबर. वाव, दिसायला तर भरपूर छान आलाय, कट आलाय. या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं. कोणी तेल म्हणजे हेल्थ कॉन्शियस असेल त्यांनी तेल ऍड केलं नाही तरी चालेल. हे फक्त आपण दर्शकांना दाखवण्यासाठी तयार केलेलं आहे. आणि येस, आता तर मी ह्याच्यावरती ताव मारतो. मला भरपूर भूक लागलेली आहे. राईस, भाकर आणि चपाती, रोटी असो ह्याच्याबरोबर ही डिश तर भरपूर छान लागते. आणि तुम्ही ऐकतच असाल माझ्या तोंडात पाणी सुटलेलं आहे, मला बोलायला जरा डिफिकल्ट जात आहे. तर मी लवकरात लवकर आता जेवून घेतो. आणि जर तुम्हाला ही डिश आवडली असेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचा सपोर्ट आम्हाला भरपूर इम्पॉर्टंट आहे. तर वाव, तो कट बघू शकता तुम्ही, ह्याला म्हणतात कट. वाव, तर छान डिश झालेली आहे.
तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. अ, जसं मी म्हटलं, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पैसे जात नाहीये, तर do support Mumbaikar Aai channel आणि अ, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
काळजी घ्या.
आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. येस, आई पण म्हणते आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या.